आता चैत्र नवरात्राचे उपवास चालू झालेले आहेत आणि 9 दिवस उपवासाला काय खावं आणि काय नाही हा विचार येत असतो मनामध्ये. तर तुम्हाला मी आज झटपट अशी फक्त 5 मिनिटांमध्ये बनणारी शेव तयार करून दाखवणार आहे. इकडे आपण कढईत तेल मांडलं की इकडे आपलं शेवचं बॅटर तयार होतं आणि इथे शेवचा साचा वगैरेचा मी अजिबात वापर केलेला नाही आहे, तरी पण खूप छान अशी बारीक आणि kurkurit shev आपली तयार होणार आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे इथे झटपट अशी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी शेव, उपवासाची शेव. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे तिकडे तेल गरम गरम करायला मी ठेवलेलं आहे आणि इकडे आता एका छोट्याशा भांड्यामध्ये फक्त एक वाटीची शेव करून दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला मी थोडंसं मीठ मिक्स केलं होतं याच्यामध्ये, ते थोडं स्किप झालं म्हणून थोडंसं मी इथे नंतर मीठ घातलेलं आहे, एकदम थोडंसं चवीला. तुम्ही याच्यामध्ये तिखट वगैरे घालू शकता, जिरे पावडर वगैरे घालू शकता, पण मी इथे फक्त मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अगदी भज्याच्या बॅटरसारखं आपल्याला इथे हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा, हे बॅटर असं जास्त खूप पातळी नको करा. तर इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे आपलं. इकडे तेल गरम करेपर्यंत आपलं बॅटर इकडे तयार झालेलं आहे. तर आता फक्त काय करायचं आहे, इथे एक पायपिंग बॅग घ्यायची, जी ज्यांच्याकडे केक वगैरे बनवतात त्यांच्याकडे असतेच, नाहीतर मग एक पॉलिथिन घ्यायची आणि त्याच्यामध्ये सगळं हे संपूर्ण जे बॅटर आहे ते ओतून घ्यायचं आहे. अजिबात साचा वगैरेची झंझट नाही, काही नाही आणि 5 मिनिटांमध्ये आपलं सगळं इथे शेव तयार होणार आहे. तर बघा, असं मी बॅटर संपूर्ण घालून घेतलेलं आहे आणि आता ह्या पायपिंग बॅगचं जे टोक आहे ते थोडंसं असं कैचीनी कापून घेणार आहे, म्हणजे जी शेव आहे ती छान अशी बारीक आपली पडेल. आणि बघा, मी तेल गरम झालं काय बघत आहे, तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. खूप जास्त कडकडीतही तेल नको, नाहीतर शेव पटकन जळून जाईल. तर बघा, मी तुम्हाला इथे आता हे बघा तेल चांगलं गरम होऊन राहिलेलं आहे. बॅटरवर आलं म्हणजेच तेल गरम आपलं झालेलं आहे. तर आता इथे मी तुम्हाला शेव पिळून दाखवते कशा प्रकारे पिळायची आहे. तर बघा, असं प्रेशर द्यायचं आहे फक्त, याला काहीच करायचं नाही, असं असं प्रेशर द्यायचं आणि सोडायचं आहे. आणि जेव्हाही तुम्ही शेव करता तेव्हा ही जी कढई आहे ती छोटीच घ्या, म्हणजे छान असा याला म्हणजे शेवला असा आकार येईल, म्हणजे जशी साच्याची करतो आपण त्या प्रकारे होईल. जर खूप मोठी कढई घेतली तर खूप मोठं बॅटर एकाच वेळ पिळावं लागेल, म्हणून अशी छोटीशी कढई घेतली तर छान असं याला मस्त अशी शेव आपली तयार होईल. बघा, किती सुंदर आपली जाळीदार अशी शेव तयार झालेली आहे. एकदम साच्यानी करतो त्या प्रकारे शेव ही आपली तयार झालेली आहे. काहीच खटपट न करता किंवा काहीच भांडं वगैरे न भरवता कोणतंही, एकदम झटपट अशी शेव तयार होत आहे. छान दोन्ही बाजूनी मस्त अशी खमंग खरपूस तळून घ्यायची आहे आपल्याला.
एकदम साच्यासारखी दिसते ना. तर बघा अशी, आणि करायलाही एकदम सोपी आहे. तुम्ही याच्यामध्ये अजून उकळलेला आलू छान असा किसूनसुद्धा वापरू शकता. मी आधीसुद्धा उपवासाची शेव दाखवलेली आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की चेक करू शकता. खूप छान अशी खमंग शेव आहे. तर बघा किती छान अशी याला मस्त अशी जाळीदार शेव आपली तयार झालेली आहे, मस्त अशी. तर अशा प्रकारे मी दुसरासुद्धा इथे बॅटर टाकून घेणार आहे आणि ही सुद्धा अशाच प्रकारे पिळून घेणार आहे. अगदी 5 मिनिट फक्त लागले मला शेव बनवायला, काहीच वेळ लागलेला नाही. तरी तुम्ही अशा प्रकारची शेव या नवरात्रामध्ये नक्की करून बघा आणि उपवासाचा आनंद घेऊ शकता तुम्ही, किंवा मग अशी पण खाऊ शकता किंवा मग कशाबरोबरही खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.